हे पहा आमची जेवणाची पार्टी चालली. अक्षरा जेवण करायली. काय खायली मग अक्षू?
पालकाची भाजी, डाळ,
पालकाची भाजी खायली. हे आमचा आधी बसला इकडून.
त्यांचं पण.
आधी इकडं पाय मा. ए येडा, त्याच्या जीवावर यायला जेवण करायचं काऊन रे? हं? त्या दिवच्या पावसानं गहू पाय कसा झोपला हे.
हम्म.
माय लय झोपलाय ग. आता हे कापतानी कापाव कसा ग माय? किती पसरलाय, किती धिंगाणा झालाय तिकडं तर लयच वळ झोपलं पाय, सगळं पसरलाय गहू.
हम्म.
अरे ते डुबरा टाळ हे खायले. अरे नको रे हानू, नको ना मा आधी. हरभरा काढू का मी जरासं का आता?
काढ ना, काढ ना.
हा तू काढ लागतो का नाही?
हो, काढ लागतं.
काढला काढ लागती.
हम्म.
आणि कसा गहू झोपलाय सगळ्या रानानं. कापावच कसा गहू आलाय कापायला ग माय. आता इकून बंद झाले जरासा हिरवा एवढा लागतोय कापायला.
हम्म.
हे पाणी दिलेलं होतं त्याच्यानं जास्त झोपलं आहे का, कढान झालाय गहू, कापावं लागते. हे पसरलाय पाय कसा झोपलाय. ये लय झोपलाय, एवढा कसा झोपलाय की माय गहू. यावळीचा नाही झोपला, त्यावळीचाच जास्त झोपलाय, ते वाढलेला होता म्हणून.
चालू आहे का बंद आहे?
उद्या एखादी बाई सांगून कापू काय की माय वज वज एक दोन बाई सांगून. यावर्षी ओंब्या एकदा नाही खाल्ल्या अक्षर हे ना आपण
खरं या रोंब्यात नाही खाण्यात आला.
भाजायच्या का मग आज?
आज बाजू
बरं. हे पहा आधी अक्षरा बसले ते जेवायला.
मग टाळ भाजला होता आणि टाळ भाजण्याचा व्हिडिओ केलता ना मागच्या बारी ना.
कधी
आता
का खायला मग आधी? ए येडा पेडा.
त्याला चेहरा दाखवायचा.
<laughs> लाथा नाहीला मला नक्की. सळ बसून जेवतात र.
बदल.
काऊन बस झालं? उठ जाव. नाटकं करतोय, बस झालं ना असं झालं.
पाणी दे.
आभाळ आले का ग आजही बी?
नाही पाणी दे.
आभाळ आले हो ना.
तिकडून दिसायला पाहिजे
हो आले आणि वाटायले ग माझ्या आभाळाने धिंगाणा लावलाय नुसता, काय करावं.
ना, तिकडून दिसायला आले आम्ही.
तर आता मी पण जेवण करते. अक्षरा आधी जेवण करायले तर मला काय जेव पण मन झाले तर जेव जेव.
जो जो
अक्षरा आज शाळेत पण नाही गेली. काऊन नाही गेली का तू शाळेत आज?
अर्ध्या आयुष्य जाणार होत्या ना गावाला म्हणून.
नाही त्याच्यामुळे गेली नाही. मग त्या गेल्या तर करमायले का तुला आज? हम्म, करमाय ना. आज एवढं उसं तोंड झाले पा. जेव जेवली पण नव्हती सकाळी, आता जेवण करायली. तिच्या सोबतीने गेल्या गावाला म्हणून. हे का नाही बाई?
हम्म. आता मी जाणार नाही.
बोलली ना नेमकीच फोनवर. कुठं? हो
हम्म.
हो उन्हाळ्यात.
हो ना,
जाऊ दे, मला जेवण करायचं आहे.
हो हो कर.